मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटेसे का होईना पण देवघर असतेच आणि भरपूर लोक त्या देवघरामध्ये भरपूर प्रकारचे वेगवेगळे देव देवी यांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवत असतात. पण इथेच आपण चुकतो, कारण देवघरातसुद्धा वास्तुशास्त्र जपायला पाहिजे, वास्तूचे नियम आपण जपायला पाहिजे. कारण वास्तुशास्त्र आणि स्वामींच्या केंद्रानुसार असं सांगितलं जातं की काही मुख्य देवांच्या मूर्ती किंवा मुख्य देवींच्या मूर्तीच आपल्या देवघरात असायला पाहिजे. इतर देवांच्या मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असायला नाही पाहिजे. देवघर स्वच्छ, सुरळीत आणि नीट नेटके असायला पाहिजे. आपण जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या देवघरात कोणते देव, देवांच्या मूर्ती किंवा देवांचे फोटो आपण ठेवायला पाहिजे. घरात देवाच्या मूर्ती किंवा फोटो ठेवताना काही वास्तुशास्त्र, धार्मिक आणि आध्यात्मिक नियम पाळले जातात. योग्य देवतेची स्थापना केल्यास घरात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते असे मानले जाते. मित्रांनो, घरात ठेवायला योग्य देवता कोणते? पहिले आहे श्री गणेश गणपती. प्रथम पूज्य गणेश म्हणजे विघ्नहर्ता. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांची पूजा आवश्यक असते. घरात संकट टाळण्यासाठी गणपतीची मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे, म्हणून गणपतीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरात असायला पाहिजे, प्रामुख्याने एक नंबर. दुसरा आहे श्री लक्ष्मी माता. धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवता. मुख्यतः शुक्रवारी किंवा दिवाळीत लक्ष्मी पूजन केले जाते आणि आपल्या घरात धनसंपदा कमी व्हायला नको, बरकत राहायला पाहिजे, म्हणून लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपण आपल्या देवघरात ठेवायला पाहिजे. तिसरा आहे विष्णू, कृष्ण किंवा राम. हे तिन्ही एकच आहे. यापैकी तुमची मान्यता कोणावर आहे, को कोणाला तुम्ही मानतात, विष्णू, कृष्ण किंवा राम यांच्यापैकी कोणाची तरी एक मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात ठेवायला पाहिजे. स्वामी केंद्रानुसार लंगडा बाळकृष्ण ठेवायला सांगितले जाते, तुम्ही ते ठेवू शकतात. विष्णू म्हणजे पालन करता, घरात शांतता, संतुलन ठेवतो. कृष्ण भक भक्ती, प्रेम आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. राम म्हणजे आदर्श कुटुंब प्रमुख, शिस्त आणि नीतिबद्धता. म्हणून विष्णू, कृष्ण किंवा राम आपल्या देवघरात असायला पाहिजे. चौथा आहे शंकराची शिवलिंग. परिवर्तन, आत्मशुद्धी आणि अध्यात्माचे प्रतीक. सोमवारचा दिवस शिवपूजेला मानला जातो. आपल्या घराचे रक्षण होते, म्हणून महादेवाचा फोटो किंवा मूर्ती न ठेवता आपण आपल्या देवघरात शिवलिंग, शिवलिंगाची पिंड ठेवायला पाहिजे. नंतर आहे गुरु. स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, हे आध्यात्मिक गुरु आपल्याला मार्गदर्शन करणारे असतात. भक्ती आणि विश्वासाचे प्रतीक असतात. यांची दररोज पूजा आणि नामस्मरण करायला पाहिजे. म्हणून तुम्ही तुमच्या ज्याही गुरुवर विश्वास आहे, स्वामी समर्थांवर, साईबाबांवर, कोणीही असेल दुसरे, त्यांचा फोटो किंवा त्यांची मूर्तीसुद्धा तुम्ही देवघरात ठेवू शकतात. नंतर आहे अन्नपूर्णा. हो मित्रांनो, अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नाची देवी, जिच्या कृपेने कधीच घरात अन्नाची कमी भासत नाही. जिथे अन्नपूर्णा असते तिथे दारी दरिद्र येत नाही असं मानलं जातं. म्हणून आपल्या देवघरात लक्ष्मीप्रमाणेच अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा आपण ठेवायला पाहिजे. नंतर शेवटचा आहे कुलदेवता. मग ती कुलदेवी असेल किंवा कुलदेव असतील, त्यांचा फोटो, मूर्ती किंवा त्यांचे टाक्स आपण ठेवायला पाहिजे. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी किंवा कुलदेव असतात आणि ते आदराने घरात ठेवावे. त्यांचं स्थान नेहमी प्रमुख ठेवावं, कारण तेच आपल्या घराचे प्रमुख देवता असतात. म्हणून मित्रांनो, या काही मूर्ती, या काही फोटो आहेत ते आपण आपल्या देवघरात नक्की ठेवायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही ठेवलं तरी चालेल, पण हे आपण या मूर्ती किंवा या फोटो ठेवायला पाहिजे आणि नक्की तुम्ही ठेवावं. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.